नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील म्हाळेवाडी येथे सामाजिक सभागृह बांधकामासाठी आमदार राजेश पाटील यांच्या पाठपुराव्यातून खासदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत पंधरा लाख व आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत सात लाख अशा एकूण बावीस लाख रुपये निधीचा विकास कामांचा शुभारंभ सौभाग्यवती सुष्मिताताई राजेश पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सर्व महिलांच्या हस्ते श्रीफळ वाढण्यात आले. यावेळी गावातील सर्व महिलांचा हळदी कुंकू समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित महिलांना सुष्मिताताई पाटील यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास प्रमुख वक्त्या सौभाग्यवती प्रमिला कुंभार, गीता कुटरे यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी सरपंच सी ए पाटील, उपसरपंच विजय मनोरकर, सदस्य अमृता कांबळे, अनिता पाटील, कल्पना पाटील, ग्रामसेवक जाधव मॅडम, माजी उपसरपंच भरमू दुकानदार, माजी सरपंच विठ्ठल हरी पाटील, माजी उपसरपंच एन आर पाटील, पोलीस पाटील जगदीश पाटील, तंटामुक्त अध्यक्ष वसंत पाटील, गोपाळ दळवी, पुंडलिक मनोळकर, पी वाय पाटील, सुरेश पाटील, निंगप्पा पाटील, दिनकर सलाम तसेच गावातील महिला भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सीएल माझासाठी राजेंद्र शेवनगेकर, चंदगड.